ही भाजपा अश्रुधूर सोडणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का? आठवा आपले महाविकास आघाडीचे दिवस, दिल्लीपर्यंत काय मी आपल्या महाराष्ट्राचंच बोलतोय. उद्धव साहेबांनी एक वचन दिलं होतं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वचन दिलं होतं. मला तो क्षण आठवतो, नागपूरचं अधिवेशन होतं, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून सांगितलं की मी माझ्या शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहेत ती मला कर्ज माफ करायची आहेत, मुक्त करायची आहेत. आणि ती कर्जमुक्ती आपण नागपूरमध्ये जाहीर केली. ती कर्जमुक्ती महाविकास आघाडीची, ती कर्जमुक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची आपल्यापर्यंत पोचली होती की नव्हती होती? पोचली होती ना सगळ्यांकडे. आपला कुटुंब प्रमुख हा असा असायला पाहिजे. आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अर्थचक्र बंद पडलं होतं, कोविडचा काळ होता. काय करणार आपण, अर्थचक्र कसं सुरू करणार आहे, अनेक बैठका व्हायच्या. पवार साहेब आम्हाला सांगायचे की असं करूया, असं करायला पाहिजे, आम्हाला गायडन्स द्यायचे. थोरात साहेब वगैरे आम्ही सगळेच चर्चा करायचो. पण त्यावेळी देखील मला आठवतं, जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली असेल, मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, दुष्काळ असेल, तेव्हा तेव्हा जी काही मदत आपण करू शकलो, शंभर टक्के कदाचित नाही करू शकलो, पण जी काही मदत करू शकलो ती केली होती की नव्हती केली आपण? ती मदत पोचली होती ना आपल्यापर्यंत. पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी पाहत आहे, हे अवकाळी सरकार बसल्यानंतर, हे खोके सरकार, हे मिंधे सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर हे शेतकरी आपले आत्महत्या वाढत चाललेले आहेत, आपत्त्यांवर आपत्ती येत चालले आहेत. कधी अवकाळी पाऊस, कधी गारपीट, कधी विजा चमकतात, कधी सततचा पाऊस लागतो, पण एक सुद्धा रुपयाची मदत अजून झालेली नाहीये. प्रशासनाने आपलं काम केलं असेल, पंचनामे झाले आहेत काय, जिओ टॅगिंग वगैरे सगळं झालंय, पण तुम्ही मला सांगा, या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचा कृषी मंत्री तुम्ही पाहिलात का? कधी पाहिलं तुमच्या शेतांवर आलेला?
विजयी भव.